तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिल्हा हादरला. जिंतूर तीन नराधमाने केला तरुणीवर सामूहिक अत्याचार. कॉलेजला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यामुळे मित्र आणि मैत्रीण इटोली शिवारात निवांत झाडाखाली गप्पा मारत बसले होते. अचानक तेथे सहा जण अनोळखी इसम आले. त्यांनी दोघांना नाव गाव विचारलं, त्यांचे आधार कार्ड तपासले. त्यानंतर त्यापैकी दोघांनी तरुणाला धरून ठेवलं, तर चौघांनी मिळून तरुणीला दूर नेलं आणि तिघांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केल्याचा आरोप आहे. धक्कादायक म्हणजे नराधम एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी अत्याचार करतानाचा व्हिडिओ शूट केला. तोंड उघडल्यावर व्हिडिओ प्रसारित करून बदनामी करण्याची धमकी देत हे सहा जण निघून गेले. परभणी जिल्ह्यातील जिंतूरपासून जवळच असलेल्या भोगाव देवी संस्थान इटोली शिवारात हा प्रकार घडला. तरुणीने जिंतूर पोलीस ठाण्यात या सहा जणांविरुद्ध तक्रार दिली असून त्यांच्यापैकी पाच जणांना पकडण्यास पोलिसांना यश आले आहे. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी नराधम आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी देण्याचे आल्याचे समजते. याविषयी सविस्तर माहिती अशी की परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात ज्ञानोपासक महाविद्यालयात बी ए प्रथम वर्षाचे शिक्षण घेणारी तरुणी आणि तिचा मित्र मारुती खरात हे दोघे जण जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी येथे भेटण्यासाठी आले होते. भेट झाल्यानंतर दोघे जण भोगाव देवी संस्थान येथील इटोली शिवारात एका झाडाखाली निवांत गप्पा मारत बसले होते. दोघे जण गप्पा मारत रमले असता तेथे अचानक अनोळखी सहा जण आले. त्यांच्या हातामध्ये काट्या देखील होत्या. त्यांच्यापैकी एकाने या दोघांना तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत ते द्या असे म्हणत तरुणीच्या हातातील पर्स हिसकावून घेतली. पर्समध्ये तब्बल पाच हजार रुपये होते. ते पैसे देखील काढून घेतले. त्यानंतर त्यांनी या दोघांचे आधार कार्ड तपासले. हे सहा जण आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर सहापैकी दोघांनी त्या तरुणाला दाबून ठेवले, तर दुसऱ्या चौघांनी तरुणीला उचलून त्याच्यापासून थोडे दूर नेले. त्यानंतर या चारपैकी तिघांनी आळीपाळीने तरुणीसोबत अत्याचार केला. तरुण आणि तरुणी जोरजोराने ओरडत होते, आम्हाला सोडा, आम्हाला आमच्या घरी जाऊ द्या. पण त्या नराधमांना त्यांची दया देखील आली नाही. केवळ अत्याचारच केला नाही तर त्यांच्यासोबत असलेल्या चौघाने आपल्या मोबाईलमध्ये या सर्व प्रकारचे व्हिडिओ चित्रीकरण केले. अत्याचार केल्यानंतर तरुण आणि तरुणीला थेट धमकी दिली की तुम्ही कुठे तोंड उघडले तर तुमची बदनामी करू. त्यानंतर ते सहा जण तेथून निघून गेले. घाबरलेले दोघे जण आपल्या घरी परतले, पण घरच्यांना हा सर्व प्रकार सांगण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. शेवटी तरुणीच्या सहनशीलतेचा बांध फुटला आणि तिने आपल्या घरच्यांसोबत थेट जिंतूर पोलीस स्टेशन गाठले. पण तत्पूर्वीच जिंतूर पोलिसांनी गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या या घटनेची चौकशी सुरू केली होती. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांना अवगत केले. जिल्हा पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी आरोपींना तात्काळ पकडण्याबाबत सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बालाजी पुंड, सिद्धेश्वर चाटे यांच्या पथकाने अवघ्या बारा तासात जिंतूर पोलिसांनी नराधम आरोपीचा छडा लावला. दरम्यान पीडित मुलीच्या पालकांनी जिंतूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्यानंतर सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावरून आरोपी करण बुरकुले, शेषराव शेवाळे, शेख साबीर, शेख सत्तार, करण मोहिते आणि इतर दोन अल्पवयीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहापैकी चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले असून एक आरोपी अद्याप फरार आहे, तर एक आरोपी अल्पवयीन असल्याचे सांगण्यात येत आहे. एकंदरीतच घडलेल्या प्रकारावरून परभणी जिल्हा हादरला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.